शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पाणी आले, अक्षय इथं पाणी मारायला लागले. आणू इथं पंप घेऊन लागली मारायला हवा. कशी करायला लागले पंप घेऊन. ठेव आणू पंप, ते ठेव, तू खराब करशील.
तर इथं बघा आपलं दारात सडा मारून रांगोळी पण काढली मी. कशी काढली नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आत्ताच अनुला अक्षून आंघोळ घातली आणि आता अनुचा नट्टापट्टा करायचा चालू आहे. अनुला आवडते केस विंचरायला, आहे का नाही?
इकडे आता काय लावायचं?
मग आजपासून ना अक्षूच्या मागं लागली ती, आंघोळ घाल आंघोळ घाल.
का लावायचं? थांब की तू ठरव की. डोबल का उघड. हा आता कुठलं लावायचं? उघड. हा टोपण उघड. आमच्या अनुला गंध आवडतो काय लावायला? आणि आम्ही ठरवायचं नाही कुठला गंध लावायचा, हिने ठरवणार आणि आम्ही लावायचं. छान छान लावू ना. ही हिरवा आहे, ही निळा आहे. आहा, आमचा गंध मॅचिंग मॅचिंग.
बघू अनु, छान छान.
स्वयंपाकाची तयारी चालली आहे. म्हटलं मसूर डाळीची आमटी करूया. डाळ धुवून जराशी भिजवली इथं, ते काय डाळ लगेच शिजते. कांदा टोमॅटो चिरून घेतलाय, लसूण सोलून घेतलाय. आपली साधी आता फोडणी टाकते आपली. डाळीची आमटी मसूर डाळीची छान लागते. कणिक पण मळून ठेवली. तेल तापले, आता जिरे मोहरी टाकून घेऊया, लसूण.
कढीपत्ता टाकला. लागेल तेवढं आता आमटीला पाणी घालायचं. झाकून ठेवायचं, 5-10 मिनिटात लगेच होते. त्या दिवशी एक दप्तर धुतलं ते एकीचं, आज हे दुसरं धुतलं. थोडंसं तिथंच ठेवलं होतं मागं पाणी नितळायला, नितळले पाणी. आता बाहेर तिकडं टाकते वाळायला, वाळून लागते लगेच.
इथं आता बघा बाहेर आणून टाकलंय मी दप्तर वाळायला. मस्त आता इथं वाळते. बाहेर पण जरा जास्त ऊन लागते ना, त्यामुळे लगेच वाळतंय मग उद्यापर्यंत.
आमटी फोडणी टाकली इकडं, म्हणलं आता चपात्या करून घेऊया. कपडे ते धुवून टाकले आज लवकरच. काल तर काय व्हायलंय, ऊन खूपच यायला लागले ना, इतकं ऊन की बास. आणि असं बाथरूममध्ये कपडे नाही धुवायला येत नाही ना, कपडे सकाळची परत चहाची भांडी पडली होती, ती भांडी घासली, दप्तरं धुवायची होती. एक दिवशी ते परवा एकीचं धुतलं, आता आज तनूचं धुतलं. तनूचे तास चालू आहेत ना, तनूला काही सुट्ट्या नाही आहेत, त्यामुळे तनूचं राहिलं होतं धुवायचं. परवा मी अक्षूचं धुतलं होतं आणि सांगितलं की तनूचं धुतलंय, माझ्या एवढं लक्षातच आलं नाही. दोघींची कशी एकसारखी आहेत ना, ते कोणी दिलं दप्तर धुवायला ते पण कळालं नव्हतं. मग ते त्यावेळी मी अक्षूचं धुतलं होतं, मग आज मात्र तनूचं धुतलं. आता तिचं तास आहेत आता चालू, मग आजच्या दिवस सुट्टी आहे तिला. मग म्हणलं धुवून टाकावं, आणि ऊन खूप आहे ना, लगेच सुकून जाते. आता दप्तर तिला रोज लागते तासांमुळे. अजून पुस्तक आणायला जायचं आहे, पुस्तक अजून आणलेलं नाही आहेत. बघू आता काय ते पोर्शन बदलायचं होता, त्यामुळं घेतलीच नव्हती. म्हणत होते बदलायचं आहे नाही बदलायचं काय माहिती नव्हतं. आता नाही वाटतं म्हणलेत सर तरी घ्या म्हणून, नाही बदलणार म्हणलेत. बघू आता जाऊन चौकशी पुस्तकांची करून यायचं आहे.
एका दुकानात काय जुनी पण पुस्तकं मिळतात ना निम्म्या किमतीला, जाऊन घेऊन येणार आता बघू आज उद्या 2 दिवसात. तर आता शिकवायला पण तिला चालू केलेलं आहे, त्यामुळे पुस्तकं घेतली पाहिजेत. तर आता चपात्या घेते मी करून. आणि आज अनु आली नाही तर अनुला मराठी बोधकथा नसतात का ते लावून दिल्यात, मोबाईलवरती बघत बसले, पप्पाच्या मोबाईलवरती, त्यामुळे बसले. नाही तर इथे चपातीला लगे लाटायला इथं दे दे करून मला.
डाळीची आमटी आणि गरमागरम चपाती या सगळे जेवायला. तू बोलो. डाळीची आमटी,
चपाती,
आमटी.
आंबे आणलेत बाजारातून, आपल्याला अक्षय तृतीयेला लागणार, त्यामुळे शेवग्याच्या शेंगा, वांगी, भेंडी आणली, गपान आणि तसली लांब मिरची, तिखट नसते ही, शेंगदाण्याचं कूट घालून वांग्यासारखं भरलेली छान लागते आपली. काकडी आहे, काकडी आणि पालक, हिरव्या मिरच्या आणल्या आहेत. तर आता भाजीपाला सगळा काढून पिशवीतून निवडायचा. पालक ही कोथिंबीर निवडून ठेवली म्हणजे बरं असते. तर निवडून फ्लावर आणलाय, सगळं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि बटाटे नव्हतेच, बटाटे सगळे संपले होते.
बटाटा.
बटाटा. तर असं सगळं आणलाय बाजारात. भेंडी, मिरची हिरवी, भेंडी चांगली कवळी आहे बघा, चांगली मिळाली. मटकी पण आणली, मटकी अशी आणली आणि भिजत घालायचं लक्षात माझ्या राहत नाही, विसरून जाते, त्यामुळे काय कायम बाजारातूनच मटकी आणते. खरं तर बाजारातली परवडत नाही बरं का, घरात आपण अशी मटकी आणली आणि भिजत घातली ना, अगदी छोटी वाटी जरी घातली तरी भरपूर त्याची मोड आणून होते.
आलू.
पण आणि अंगावर काय टाकायला लागले कोथिंबीर. तर आता ठेवते सगळं भाजा आपण भरून. आंब्याचा म्हणलं थोडासा ज्यूस करावा. अनुला असा चिरून म्हणजे खाते कायम, मग म्हटलं आज थोडंसं आपलं ज्यूस करून द्यावा, चांगलं असते ना म्हणून घेतलाय, धुवून घेतलाय आंबा. आणि अजून भाजी भरून ठेवायचं आहे, आवरायचं आहे, स्वयंपाक पण अजून करायचा आहे.
स्टार्ट.
चिरून घेते. साखर टाकते मी, थोडा आहे गोड आहे पण तरी पण लागतोय थोडं, 2-3 चमचे टाकली. आणि दूध, दूध गरम आहे की बर्फ आता ठेवूया फुलपात्र, का तर गरम आहे दूध आणि गरम दूध नाही घालायचं नसते ना म्हटल्यावर आता दूध आधी थंड केलं पाहिजे. मला लक्षातच आलं नाही दूध बर्फ आता ठेवून ना पातेल नाही तर कुंडा काहीतरी घे. दूध अगोदर थंड करून घेते आणि मग ज्यूस करायला पाहिजे. बर्फ आणि पाणी घातलं लगेच होते, थंड होते लगेच. टाकूया यामध्ये. मिक्सरला आता घेते फिरवून मी. मिक्सरला फिरवलंय बघा. थोडंसं दूध कमी पडलं होतं, परत आणि मी थोडं दूध घातलं. इकडं भात लावलाय कुकरला, तर आता घेते बघ.
आईने केलेला मँगो ज्यूस या सगळे पेला. बोलतो आणि मँगो ज्यूस पेला. या मँगो ज्यूस जेवायला नाही, मँगो ज्यूस पेला, ज्यूस पेला म्हण. पी.
कसं झालंय? छान आहे. छान किती छान आहे. छान आहे.
तर इथं आता मी गवार म्हणते शेवग्याची भाजी करायला लागले. तर सकाळची ही ना ह्याच्या डाळीची आमटी जी आपण केली होती ती शिल्लक राहिली. मग आई म्हणली हीच घालून कर, म्हणजे काय होतं आहे, दोन जर जर पातळ भाज्या असतील ना तर मग संपत नाहीत, एक कुठली तर शिळी राहते आणि ह्याला कसे डाळ पण घालावी लागते, म्हणून मग आई म्हणली हीच घालून करूया. आणि इकडं भात पण झाला आहे आणि हा ज्यूस केला होता ते आणून पिला आहे, अनुसाठी केलं होतं त्यामुळं. आता मी भाजी फोडणी टाकते. तर आता आपलं तेल तापलं आहे, आता ह्यात जिरं टाकूयात थोडं, थोडीशी मोहरी, नंतर थोडा कढीपत्ता, जिरं मोहरी बघा तो उडा लागले. आणि आता ना आता ह्यात हळद टाकतो थोडी, गॅस बारीक करूया. तिखट, आता ही जी भाजी ही टाकायची आहे आपल्याला. तर आता ही टाकायची आपल्याला आणि लगेच झाकायचं. तर आता ना हे झाकायचं काय ते सांगते तुम्हाला. तर हे टाकलं ना लगेच झाकून घ्यायचं, म्हणजे जो तडका असतो आपला, जो तर्री येते वरती कट येतो तो उडून जातो जर असं वेळ ठेवलं तर, त्यामुळे म्हणून झाकायचं लगेच. आणि झाकल्यामुळे ना लगेच म्हणजे असं उडून जात नाही त्यातलं जे तिखटपणा असतो आणि जे रस्त्याला तर्री येणार आहे ती उडून जात नाही. तर इथं शेवग्या शेंगा ज्या आहेत ना ते मी चिरून अशा घेतल्यात आणि पाण्यात अशा घातल्यात थोडं, म्हणजे यात धुवून घ्यायला येतात. आणि इकडं ह्याला उकळी पण यायला लागली. जर उकळी आली की मग ह्यात शेंगा टाकूयात आपण.
आणि नंतर मग ना भाजी तयार झाल्यावरती बघा तरी आत्ताच थोडं तेल असं आलं वरती. आणि भाजी तयार झाली ना मग कटचा अजून चांगला येतोय, मगाशी आपण जे झाकलं ना त्यामुळं. तर आता मी भाजी आधी उकळू देऊया त्याला थोडंसं आणि मग ह्याच्या शेंगा आहेत आपल्या भिजवलेल्या ते टाकायच्यात. तर आता उकळी आले, आता मी यात शेंगा टाकून घेते. आणि अनु ना आईसोबत बाहेर गेली आहे, बाहेर शेजारचे काकू आलेत ना त्यांच्यासोबत आई गप्पा मारते बाहेर, तर तिकडं आणू गेले त्यामुळं आणू दिसत नाही. तर नाहीतर आणू कालवा आणूचा लय असतोय, मी हे करू का आणि ती करू का, हे दे आणि ते दे. तर आता ह्यात तुम्हाला पाणी घालायचं तर पाणी पण घातलं तर चालतंय, मी नाही थोडं घालेन. आणि आता ह्याला झाकून ठेवायचं आपल्याला. तर ह्यात आता मी पाणी घालते. आली का अनु? हे बघा अनु आली की बाहेर ना. तू नाही का गेली आईकडं? होय बर. तर यात आता मी पाणी घातलंय आणि आता याला झाकून ठेवायचं शिजायसाठी. तर याला आता शिजू देऊयात आपण.